Hello my dear friends, तर आज आपण पाहणार आहोत fifth class page number thirty five, म्हणजे इयत्ता पाचवी पान नंबर पस्तीसवर तिथं दिलेलं आहे लॉट्स ऑफ थिंग्स टुगेदर. याचा अर्थ आहे अनेक गोष्टी एकत्र. आता इथं आपल्याला अनेक चित्र दिसत आहेत, वेगवेगळे प्राणी, पक्षी, झाडं, मुंग्या, व्यक्ती, माणसे आणि लहान मुलं इत्यादी सर्व दिसत आहे. तर त्यांना काय म्हणायचं हे आपण या पानावर, या पेजवर पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. अ फ्लाईट ऑफ बर्ड्स. तर पहिलं चित्र आहे, त्यात लिहिलंय अ फ्लाईट ऑफ बर्ड्स. इथं दुरून काही पक्षी उडत असताना दिसत आहेत. अ फ्लाईट ऑफ बर्ड्स म्हणजे पक्ष्यांचे उड्डाण. या पहिल्या चित्रावरून दिसतंय पक्ष्यांचे उड्डाण. त्यानंतर त्याच्या बाजूचं दुसरं चित्र आहे, त्यात लिहिलंय अ फ्लॉक ऑफ गीज. इथं गीज म्हणजे हंस. अ फ्लॉक ऑफ गीज म्हणजे हंसांचा थवा किंवा हंसांचा झुंड. हे हंस एका झुंडेमध्ये, एका थव्यामध्ये उडत आहेत, उडत असताना दिसत आहेत. त्याच्या बाजूच्या चित्रामध्ये बघा काय दिसतंय, a flock of sheep. A flock of sheep. Sheep म्हणजे मेंढ्या. इथं अनेक मेंढ्या एकत्र दिसत आहेत, म्हणजे अ फ्लॉक ऑफ शीप म्हणजे मेंढ्यांचा कळप. A flock flock of sheep म्हणजे मेंढ्यांचा कळप. त्यानंतरचं चित्र आहे, झाडी झुडपं दिसत आहेत, अनेक झाडं दिसत आहेत. त्याला त्यांनी नाव दिलंय a grove of trees. A grove of trees. A grove of trees म्हणजे वनराई, अनेक झाडांचा गुंफा किंवा त्याला आपण म्हणायचं वनराई. त्यानंतरच्या बाजूच्या चित्रामध्ये दिसतंय a pack of dogs. A pack of dogs. आता या चित्रात आपल्याला अनेक कुत्रे दिसत आहेत, म्हणजे यामध्ये दाखवलेला आहे कुत्र्यांचा झुंड किंवा कुत्र्यांचा समूह. अ पॅक ऑफ डॉग्स, कुत्र्या.
या चित्रात आपल्याला दिसतंय a swarm of bees. A swarm of bees म्हणजे मधमाशांचा उड्डाण. अनेक मधमाशा एकत उड एकत्र उडत आहेत. मधमाशांचा झुंड इथं दिसतंय आपल्याला, मधमाशांचा झुंड. त्यानंतर बाजूच्या चित्रात आपल्याला दिसतंय a colony of ants. A colony of ants म्हणजे मुंग्यांची वसाहत किंवा मुंग्यांचे वारूळ. अ कॉलनी ऑफ अँट्स. त्याच्या बाजूला आहे अ हर्ड ऑफ कॅटल. इथं गाई, म्हशी, बैल सगळं एकत्र आहे, म्हणून याला दिलंय अ हर्ड ऑफ कॅटल म्हणजे गुरांचा किंवा जनावरांचा समूह किंवा कळप. गुरांचा किंवा जनावरांचा समूह. त्यानंतर आहे a group of children. A group of children म्हणजे मुलांचा गट, लहान मुलांचा घोळका किंवा लहान मुलांचा गट. अ ग्रुप ऑफ. त्याच्या बाजूला आहे बघा काय दिलंय, a team of players. A team of players म्हणजे खेळाडूंचा एक संघ. खेळाडूंचा एक संघ. इथं आपल्याला फुटबॉल दिसतंय आणि अनेक खेळाडू एकत्र थांबलेले दिसत आहेत. म्हणजे अ टीम ऑफ प्लेयर्स, खेळाडूंचा एक संघ आपल्याला दिसत आहे. त्यानंतरच्या चित्रात लिहिलंय a crowd of people. A crowd of people म्हणजे लोकांची गर्दी. इथं आपल्याला चित्रामध्ये अनेक लोक दिसत आहेत, त्यात स्त्री, पुरुष, लहान मुलं सगळे दिसत आहेत. मग याचा अर्थ आहे अ क्राऊड ऑफ पीपल म्हणजे लोकांची गर्दी किंवा जमाव. पुढचं चित्र आहे a bundle of clothes. A bundle of clothes म्हणजे कपड्यांचं गाठोडं किंवा कापडाचं गाठोडं. अनेक कपडे जेव्हा एकत्र बांधून ठेवलं जातं तेव्हा त्याला गाठोडं म्हणतात. त्याच्या बाजूलाचे चित्र आहे अ बंडल ऑफ स्टिक्स. इथं आपल्याला लाकडं बांधून ठेवलेले दिसत आहेत. अ बंडल ऑफ स्टिक्स म्हणजे लाकडांची मोळी बांधून ठेवलेली आहे इथं. अ बंडल ऑफ स्टिक्स, लाकडांची मोळी.
त्यानंतरच्या चित्रामध्ये फुलं दिसत आहेत आपल्याला, अनेक फुलं. A bunch of flowers. A bunch of flowers म्हणजे फुलांचा गुच्छा किंवा पुष्पगुच्छ. इथं आपल्याला पुष्पगुच्छ दिसत आहे. त्याच्या बाजूला आहे a bunch of keys. A bunch of keys म्हणजे चाव्यांचा जुडगा. इथं अनेक चाव्यांचा एक जुडगा दिसत आहे, त्याला म्हणायचं चाव्यांचा जुडगा. अ बंच ऑफ कीज म्हणजे चाव्यांचा जुडगा. त्यानंतरच्या चित्रात आपल्याला दिसत आहे a bunch of grapes. A bunch of grapes म्हणजे द्राक्षांचा घड. जेव्हा सगळे द्राक्ष एक साथ असतात, एकत्र असतात, तेव्हा त्याला आपण घड म्हणतो. द्राक्षांचा घड. अ बंच ऑफ ग्रेप्स म्हणजे द्राक्षांचा घड.